नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 58% DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय आचारसंहितेमुळे लवकरच मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. पण त्याआधी education tech YouTube चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेणेकरून नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. राज्यातील सर्व राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 58% दराने DA वाढीचा लाभ आता लवकरच मिळणार आहे. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, त्यानंतर निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. याकरिता आता राज्य सरकारकडून आरक्षण देखील जाहीर करण्यात आलेले आहे. यासाठी आता लवकरच आचारसंहिता पण लागू होणार आहे, ज्यामुळे राज्य सरकारला कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी DA वाढीचे निर्णय घेता येत नाही. म्हणून निवडणुकीपूर्वीच आता कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी या महिन्याअखेरपर्यंत अधिकृत निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3% DA वाढ लागू करण्यात आली असून याच धर्तीवर आता राज्यातील अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांना सुद्धा DA वाढीचा लाभ लागू करण्यात आलेला आहे. सदर 3% DA वाढीमुळे राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा एकूण DA हा 55%वरून 58% करण्यात आलेला आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात तर पेन्शनधारकांच्या एकूण पेन्शनमध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे.